नमस्कार मित्रांनो, आज आपण मटार राईस बनवणार आहोत. तर आपण या ठिकाणी धुतलेले स्वच्छ असे मटार ताजे ताजे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे एक दोन वाटी स्वच्छ धुवून तांदूळ पण घेतलेले आहेत. आपण हे बनवायला घेऊया. तर सुरुवातीला आपण पॅन गरम करत ठेवायचा आहे स्लो गॅसवर आणि एक दोन चमचे तेल टाका पॅनमध्ये. थोडीशी राई टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडं जिरं पण टाकायचं आहे आणि मग नंतर एक बारीक कटिंग केलेला कांदा आणि कढीपत्ता त्यामध्ये ॲड करा आणि मग चांगलं असं ढवळून घ्या, जेणेकरून आपण कांदा लालूस तांबूस होईपर्यंत ढवळून घेतलेला आहे. कांदा चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट ढवळून घ्यायची, मिक्स करायची या कांद्यामध्ये. मसाले ॲड करूया.
एक चमचा.
एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर. एवढं सगळं ॲड करून झाल्यानंतर चमच्यानी ढवळून घ्या. हे सर्व ढवळत असताना गॅस स्लो ठेवा. आपण यामध्ये दोन कटिंग केलेले टोमॅटो ॲड करा. चला, टोमॅटो चांगले परतून घेतलेले आहेत आम्ही कांद्यामध्ये आणि पॅनमध्ये परतून झाले टोमॅटो. आपण एक वाटी मटार आहेत फ्रेश, ते सुद्धा आपण यामध्ये ॲड करायचे आणि चांगले ढवळून घ्यायचे. म्हणजे हिवाळ्याच्या सीझनमध्ये मटार चांगले असे फ्रेश येतात आणि त्याची चव पण काही वेगळी असते, ती खूप खूपच सुंदर लागते. मटार चांगले असे पॅनमध्ये ढवळून झालेले आहेत. आपण यामध्ये धुतलेले तांदूळ ॲड करूया. दोन वाटी धुतलेले तांदूळ या ठिकाणी आम्ही ॲड केले आहेत. तर आपण हे जरा चांगले ढवळून घेऊया, म्हणजे वाटाणा राईस बनेल पॅनमध्ये. बघा किती सुंदर दिसत आहे ना. याला म्हणतात मटार राईस म्हणजेच वाटाणा भात. सर्व तांदूळ आम्ही हे चांगले असे मसाल्यामध्ये, वाटाण्याच्या मसाल्यामध्ये चांगले असे ढवळून घेतलेले आहेत. छान प्रकारे आम्ही मटार आणि तांदूळ पॅनमध्ये ढवळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. दोन पेले तांदळासाठी चार पेले गरम पाणी ॲड करायचं आहे. चला, दुसरा एक पेला पण गरम पाणी ओतलेलं आहे. चला, तीन पेले टाकले. हम्म, चला चार पेले गरम पाणी आम्ही यामध्ये टाकलेले आहेत आणि हे आपण चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. हो, छान असं मटर राईस बनवत आहोत. रेसिपी पूर्ण बघा. जेव्हा गरम पाण्याला उकळी येत असेल ना तेव्हा चवीनुसार मीठ ॲड करा.
बस चवीनुसार मीठ ॲड करायचं. उकळी आल्यानंतर आपण हे मीठ टाकल्यानंतर आपण जरा हे ढवळून घेऊया. म्हणजे मीठ टाकून झाल्यावर जेव्हा ढवळतो ना तेव्हा सर्व ठिकाणी मटार राईसला मीठ लागलं पाहिजे, या पद्धतीने ढवळलं. पॅनमध्ये उकळी आलेली आहे. दहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि गॅस गॅस स्लो करा. गॅस स्लो केल्यानंतर दहा ते बारा मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. मग आपला मटार राईस पॅनमध्ये तयार होईल. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून पाहूया. वाव, खूपच सुंदर मटार राईस तयार झालेला आहे. आपण पाहू शकता, मी जवळून घेऊ दाखवतो. हा बघा किती सुंदर तयार झालाय ना मटार राईस. याला म्हणतात मटार राईस. चला तर आपण हे ढवळून पाहूया. बघा किती सुंदर तयार झाले ना, मस्त. म्हणजे आपण साध्या तांदळापासूनच बनवलेला आहे हा मटार राईस. या ठिकाणी मटार राईस बनवताना बासमती चावल पाहिजे असेल तर वापरू शकता. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा चमच्यामध्ये बघा किती सुंदर दिसत आहे ना वाटाणे भात. हे बघा, चला वाटाणे भात एका डिशमध्ये आम्ही काढून घेत आहोत. चला ही डिश इथे ठेवलेली आहे. या पद्धतीने आम्ही बनवला वाटाणे भात. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.